असे कुठलेही भांगरे भुंगरे येतील आणि आपल्या अस्मितेला, आपल्या स्वाभिमानाला धक्का लावतील, तर ही गोष्ट आहे खऱ्या अर्थानं प्रतिकार करण्याची.
नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
माजी आमदार संदीप बाजोरिया यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करून पुतळा जाळला. मागील आठवड्यामध्ये यवतमाळ येथे पत्रकार परिषद घेऊन माजी आमदार संदीप बाजोरिया यांनी माजी मंत्री मनोहरराव नाईक व आमदार इंद्रनील नाईक यांना भूमाफियाने कॉलर पकडून बेइज्जत केल्याचे वक्तव्य केल्यामुळे माजी मंत्री मनोहरराव नाईक व आमदार इंद्रनील नाईक यांचे समर्थक आक्रमक होऊन माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक चौकामध्ये आज संदीप बाजोरिया यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून जोडे मारो आंदोलन करण्यात आले. त्यानंतर उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत शासनाला निवेदन देऊन संदीप बाजोरिया यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी पुसद तालुक्यातील अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
पडली आहे. हा दीड दमडीचा व्यक्ती जर दोन दोन मुख्यमंत्री भूषवणाऱ्या व्यक्तीवर आरोप लावत असेल तर ती कितीतरी खालच्या पातळीची गोष्ट आहे. असे असे कुठलेही भांगरे भुंगरे येतील आणि आपल्या अस्मितेला, आपल्या स्वाभिमानाला धक्का लावतील, तर ही गोष्ट आहे खऱ्या अर्थानं प्रतिकार करण्याची. कारण जाती पातीचं, धर्म, गोत्राचं राजकारण केलेलं नाही. त्यांनी सगळ्यांना सांभाळून घेत एकोप्याचं राजकारण या ठिकाणी केलं.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi News चॅनलला सबस्क्राईब करा.
त्यांच्या विरोधात झालेली टीका टिप्पणी असेल, माननीय दयावान लोकनेते मनोहर भाऊजी नाईक साहेबांवर झालेल्या हा टीकेचा भडीमार असेल किंवा लोकप्रिय युवा आमदार इंद्रनील भाऊ नाईक साहेब यांच्यावर झालेली कुठल्याही पद्धतीची टीका यापुढे आम्ही कदापि खपवून घेतली जाणार नाही. आज रोजी फक्त पुसदमध्ये हा निषेध नोंदवला जात आहे. येत्या काळात उभा महाराष्ट्र या गोष्टीचा निषेध नोंदवेल. कारण वसंतरावजी नाईक साहेब एका जातीपुरते, एका धर्मापुरते किंवा एका गोत्रापुरते मर्यादित नव्हते, तर त्यांनी उभ्या महाराष्ट्राला आपल्या मुलासारखं सांभाळलं. उभ्या महाराष्ट्रातला दुष्काळ आपण 1972 मध्ये जिरवताना पाहिलेला आहे. देवतुल्य मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक साहेबांनंतर जलक्रांतीचे जनक सुधाकररावजी नाईक साहेब असेल, त्याच्यानंतर दयावान लोकनेते मनोहरभाऊ नाईक साहेब असतील, त्यांनी कुठलीही जात पात, धर्म, गोत्र न पाहता आपल्या लोकनेत्याचा वारसा चालवण्यासाठी आपल्या जनता
त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. समाजाच्या वतीने ही जी भावना दुखवण्यात आलेली आहे सगळ्या समाजाची, सगळ्या जाती धर्माची, त्यांनी परत प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी माफी मागावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर नाईक प्रेमी जनता त्यांचा निषेध नोंदवेल. त्यांनी 2-4 दिवसामध्ये सगळं करावं. मनोहरराव नाईक हे अपार समुद्रासारखे माणसं आहेत.
आमदार माजी मंत्री मनोहर नाईक साहेब, आपले आमदार इंद्र नाईक साहेब यांच्याविषयी संदीप बाजोरिया यांनी यवतमाळ येथे प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळ्याचे शब्दामध्ये टीका केली आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आलो आहे. आपण शासनाकडे आमच्या तीव्र भावना पोहोचवा, गुन्हे नोंद करायला हवा.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.